नमस्कार, आज आपण बनवणार आहोत इडली. त्यासाठी आदल्या दिवशी 3 वाटी तांदूळ, 1 वाटी उडीद डाळ आणि 1 चमचा मेथीदाणे आणि अर्धी वाटी पोहे हे सर्व भिजत घातलं होतं. 5 ते 6 तासानंतर तांदूळ, उडीद डाळ, पोहे आणि मेथीदाणे भिजल्यानंतर त्यातलं पाणी काढून घेऊन ते मिक्सरला बारीक करून घेतलं. बारीक केल्यानंतर पीठ फर्मेंट होण्यासाठी रात्रभर तसंच ठेवून दिलं. आता सकाळी पीठ आपलं व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता आपण त्याच्या इडल्या बनवून घेऊया. इडली पात्राला तेल लावून घेऊन आपण जे पीठ तयार केलं आहे ते इडली पात्रामध्ये म्हणजे त्या प्लेटमध्ये थोडं थोडं घालून घेऊया. पीठ घालून घेतल्यानंतर इडली पात्र त्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आता इडलीच्या प्लेट आपण त्या पात्रामध्ये ठेवून घेऊया. दोन्हीसुद्धा प्लेट एकमेकावरती ठेवून घेतल्या आणि इडली पात्राचं झाकण लावून 10 मिनिटासाठी इडली शिजू दिली. 10 मिनिटानंतर झाकण उघडून आपली इडली खाण्यासाठी तयार आहे. दोन्हीसुद्धा प्लेट पात्रातून बाहेर काढून घेतल्या आणि गार होण्यासाठी ठेवल्या. त्यानंतर एक एक करून इडली काढून घेतली. चमच्याने असं काढल्यानंतर व्यवस्थित इडली निघलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी इडली तयार झालेली आहे. खाण्यासाठी तयार आहे गरमागरम इडली. त्यासोबत वाटाण्याची उसळ आणि सांबर. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. धन्यवाद.